أنزلنا هذا القرآن على جبل لرأيته خاشعا متصدعا خاشعا متصدعا من خشية الله. وتلك الأمثال نضربها للناس لعلهم يتفكرون. هو الله الذي لا إله إلا هو، عالم الغيب والشهادة، هو الرحمن الرحيم. هو الله الذي لا إله إلا هو، الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر. سبحان الله عما يشركون. هو الله الخالق البارئ المصور، له الأسماء الحسنى، يسبح له ما في السماوات والأرض، وهو العزيز الحكيم. صدق الله العظيم.
या सामाजिक सभागृहाचं लोकार्पण सोहळा. खरं तर माझ्या पूर्ण मतदारसंघामध्ये जेवढा विखुरलेला माझा मुस्लिम बांधव मतदार मतदान आहेत मतदार आहेत, विशेषतः मुरुड तालुक्यामध्ये माझ्या मुस्लिम महिलांसाठी सत्तर लाख रुपये खर्चून एक अद्ययावत असं एक सभागृह त्या ठिकाणी बांधतो आपण. त्याचं काम देखील आपण सुरू केले. अनेक दफनभूमी असेल किंबहुना मुरुड शहरामध्ये अद्ययावत दफनभूमी असेल किंवा मांडला दफनभूमी असेल किंवा आपल्या अलिबाग शहरातली दफनभूमी असेल, अशा अनेक कामांसाठी मी विशेष बाब निधी जो कधी आत्तापर्यंत कुठल्या राजकीय नेत्याने दिला नाही आहे तो देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आणि बऱ्यापैकी कामं पूर्ण आता झालेली आहेत. जसं या आजच्या दिवशी याचं आपण लोकार्पण करतोय, त्याच पद्धतीने काही दिवसात इतर कामांचं आपण लोकार्पण निश्चित करतो. विशेषतः चर्चेला जातं की बाबा मुस्लिम बांधव हा थोडासा नाराज किंवा दूर आहे, पण असं नाही आहे, कारण मुळात आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. माझ्या निवडणुकीच्या वेळेला मी बघितलं की सर्वाधिक जास्त जे चेहरे समोर होते ते माझे मुस्लिम बांधव असेल किंवा माझ्या मुस्लिम भगिनी असतील, विशेषतः माझ्या मुरुड तालुक्यामधले जास्तीत जास्त अल्पसंख्याक समाजाचे लोक ही माझ्या बरोबरी त्या काळामध्ये राहिले आणि म्हणून समाजाचं विकास काम बघत असताना त्यांना लागणाऱ्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्यातली काही गोष्टी म्हणजे आजचं हे सभागृह असं निश्चित सांगेल. जे जे प्रश्न समाजाच्या माध्यमातून आमच्यासमोर आले त्यांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याची भूमिका सरकारच्या माध्यमातून मी निश्चित केलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या समाज बांधवांना एकत्र करून खऱ्या अर्थाने आज बघितलं की तिन्ही मोहल्ल्यातले सगळे कमिटी मेंबर, पंच मेंबर, खलीलभाई किंवा बाकी सगळीच मंडळी आज या ठिकाणी आहे. आणि विशेषतः जो शब्द माझ्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या वेळेला पुढच्या सरपंच आणि पंचायत निवडणुकीमध्ये जो दिला त्याची वचनपूर्ती असं मी निश्चित सांगेल. कारण अनेक अनुभव आपल्या पाठीशी निश्चित आहेत की मागच्या काही अगोदरच्या काळामध्ये विशेषतः ज्या ज्या शब्द लोकांनी पक्षाने तुम्हाला शब्द दिला, मला वाटत नाही ते शब्दाची पूर्तता झाली. कारण मी कधीतरी भाषणांच्या माध्यमातून ऐकलं गेलं की मोहल्ल्यामध्ये जाऊन बोलायचं की तुमचं ही मशिदीचं काम करणार, ह्याचं दर्ग्याचं काम करणार, किंवा सगळ्याच गोष्टींमध्ये त्यांनी आग्रही भूमिका धरली, पण कधी त्यांनी केलं नाही. पण मी जो शब्द दिला त्या शब्द पूर्ण करून आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपलं स्वागत करण्यासाठी निश्चित आलेलं आहे. आणि म्हणून की आपल्या आपल्यामध्ये एक भाईचारा असला पाहिजे, चांगले संबंध असले पाहिजेत, जेणेकरून आपल्या दोन्ही याच्यामध्ये दुरावा नसला पाहिजे. ही भूमिका आपण सगळ्यांनीच घेतली पाहिजे असं माझं व्यक्तिमत्व निश्चित आहे. निवडणुका आल्या की काही मान्यवर येतात आणि मग समाजाच्या वरिष्ठ ज्येष्ठ नेत्यांमध्ये बसून एक वेगळ्या पद्धतीची चर्चा होते आणि मग आपणच त्याला खोटा किंवा खरा शब्द देऊन त्यामध्ये भूमिका बजावतो. असं न करताना जो काम करणार आहे त्याच्या पाठी आपण खरं म्हणजे उभं राहिलं पाहिजे असं माझं व्यक्तिमत्व निश्चित आहे. सुदैवाने तुमच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने रेवदंड्यासारखी सगळ्यात मोठी पंचायत आज माझ्या आमच्या महायुतीकडे आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने अनेक विकास कामं करत असताना जी कामं निवडणुकीच्या अगोदर प्रस्तावित केलेली आहेत ती देखील आपली चालू आहेत, किंबहुना आता जी सूचित केली आहेत ती देखील कामं आपण प्रस्तावित केली आहेत. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये रेवदंड्याचा सर्वांगीण विकास होईल असं माझं व्यक्तिमत्व निश्चित आहे. आणि जो शब्द आम्हा नेते मंडळींनी तुम्हाला दिलेला आहे त्याची वचनपूर्ती करणं एक आमदार म्हणून माझी जबाबदारी निश्चित आहे. आणि म्हणून केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून विशेषतः माझ्या अल्पसंख्याक बांधवांना जो निधी येतो तो थेट न्याय देण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करतो. मला सांगण्या सांगताना अतिशय आनंद होईल की जिथे जिथे मस्जिद आहे, जिथे जिथे दर्गा आहे, जिथे जिथे दफनभूमी आहे त्या ठिकाणी हायमॅक्सची व्यवस्था मी केलेली आहे. आणि मला वाटतं की चार कोटी साठ लाखाचे हायमॅक्स माझ्या मतदारसंघामध्ये मी प्रस्तावित केले. त्यांचे जे मंत्री आहेत अब्दुल सत्तार साहेबजी, माझ्या अतिशय जवळचे असल्या कारणाने विशेष बांबू निधी मी आपल्या समाजासाठी आणलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये टेंडर निघतील आणि आपल्या प्रत्येक भागामध्ये जिथे जिथे गरज आहे त्या ठिकाणी आयमॅक्सची व्यवस्था मी निश्चित केली आहे, सगळ्यांसाठी केली आहे. म्हणजे सगळ्या मुळात समाजाला एकत्र घेऊन जाणारा मी आमदार असल्या कारणाने येणाऱ्या काळामध्ये सगळ्या समाजाच्या वरिष्ठ ज्येष्ठ नेत्यांना विश्वास घेऊन, विशेषतः माझ्या भगिनींना विश्वास घेऊन त्यांच्या उपयुक्त कामं करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार. हा भाईचारा आपला असाच पद्धतीने राहिला पाहिजे आणि दिलेला विश्वास हा कायमस्वरूपी राहिला पाहिजे. भूमिका आज मी आपल्यासमोर निश्चित मांडतो. अनेक नेत्यांचे अनेक भाषणं किंवा अनेक विचार आपण ऐकले असाल, आतापर्यंत हा प्रवास आपण बघत आलो. पण मी असा एक व्यक्ती आहे की जे बोललो ते करणार, जो शब्द दिला ते करणार, जे वचन दिलं आहे त्याची पूर्ती करण्याचं काम मी निश्चित करणार. कारण माझे सर्व वरिष्ठ ज्येष्ठ नेते या कामामध्ये अतिशय तत्परतेने काम करताना मी बघतो. एखादा शब्द माझ्या कार्यकर्त्यांनी दिला असेल त्याची पूर्तता करणं हे माझा आमदार म्हणून जबाबदारी आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये निश्चित सरकारचा निधी आपल्यापर्यंत वितरित करण्यासाठी आम्हा सगळ्यांच्या यांच्या विश्वासाला पात्र ठरून आणि दिलेला शब्द याची पूर्तता करत असताना येणाऱ्या काळामध्ये अनेक विकास कामं आपल्या भागामध्ये करत असताना तुम्हा सगळ्यांना विश्वास घेतला जाईल हा शब्द या, या ठिकाणी देतो. असाच सहकार्य, असाच पाठिंबा, तुमचा आशीर्वाद आमच्या पाठी राहू दे सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा छोटेखानी सन्मान केल्याबद्दल आणि आज खऱ्या अर्थाने आम्ही आमच्या सगळ्यांच्या हस्ते, आपल्या अध्यक्षांच्या हस्ते चावी सुपूर्द करत असताना एक विश्वास देतो की जो विश्वास समाजाने आमच्यावर ठेवलेला आहे तो असाच कायमस्वरूपी राहू दे. आम्ही देखील तुमच्या सेवेसाठी कायमस्वरूपी तत्पर राहू हा हे वचन या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.